S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
जिल्हाभरात कोरोनाचे रुग्ण सापडत असतानाच तालुक्यातील पाटोळे येथे एकही रुग्ण नव्हता. तसेच मनेगावात या विषाणूने शिरकाव केला असून पाटोळे येथे एक रुग्ण आढळल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. प्रशासनाच्या वतीने येथील खताळे वस्ती परिसर हा सील करण्यात आला असून ग्रामपंचायत प्रशासनाच्या वतीनेही खबरदारी म्हणून विविध उपाययोजना अंमलात आणल्या आहे. तालुक्यातील पाटोळे येथील एक्केचाळीस वर्षीय पुरुष कोरोनाबाधित आढळल्याने खताळे वस्ती परिसर हा ग्रामपंचायतीच्या वतीने व वरिष्ठांच्या आदेशाने सील केला आहे. आरोग्य विभागाच्या वतीने परिसरात सर्वेक्षण सुरू केलेले आहे. ग्रामपंचायतीच्या वतीने सॅनिटायझरची फवारणी करण्यात आली. तसेच रोगप्रतिकार शक्ती वाढवणाऱ्या आर्सेनिक अल्बम थर्टी या गोळ्यांचे वाटप सुरू केले आहे. गावातही व्यापारी वर्गानेही स्वयंस्फूर्तीने आपले दुकाने बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. यासाठी ठाणगाव प्राथमिक आरोग्य केंद्राचे डॉक्टर धादवड यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्याची टीम कार्यरत आहे. सरपंच मेघराज आव्हाड, उपसरपंच रामहरी खताळे, माजी सरपंच सोपान खताळे, ग्रामपंचायत सदस्य सुनील सांगळे, पोलीस पाटील सदगीर, तलाठी राजपूत आदी ही परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी प्रयत्नशील आहेत. एस एन न्यूजसाठी सुरेश कपिले.
नमस्कार, मी वाल्मिक राजपूत, तलाठी पाटोळे. काल खताळे वस्ती म्हणून ही जी वस्ती आहे, इथे एक कोरोनाचा एक रुग्ण सापडलेला आहे. तसेच सगळ्यांनी एवढं घाबरायचं काही काम नाही आहे. फक्त आपल्या आरोग्याची काळजी घ्या. थोडा ताप वगैरे, थंडी, खोकला, सर्दी जर वाटत असेल तर जवळच्या आरोग्य केंद्रात जाऊन तपासणी करून घ्या. घाबरू नका, शांततेने सगळं. फक्त तुम्ही आता पंधरा दिवस सगळ्या खताळे वस्तीवारांनी पंधरा दिवस बाहेर येणं जाणं टाळा. अति महत्त्वाच्या कामाशिवाय कृपया कोणीही घराबाहेर पडू नका. हे प्रशासनाच्या वतीने आम्ही मी विनंती करत आहे. आजपासून पंधरा दिवस खताळे वस्ती ही पूर्णपणे प्रतिबंधित क्षेत्र म्हणून जाहीर करण्यात आलेले आहे. तरी सर्वांनी आपल्या तब्येतीची काळजी घ्यावी आणि विनाकारण कुठे जाऊ नये. घरीच राहा, सुरक्षित राहा.
आपल्या येथे खताळे वस्तीवर एक कोविड नाईन्टीनचा रुग्ण सापडला आहे. तरी आपण सर्वांनी काळजी घेणं महत्त्वाचं आहे. कोणाला थंडी, ताप काय असा काही लक्षण आढळल्यास ताबडतोब आरोग्य केंद्राचे ला भेट देणे व प्रत्येकाने मास्क वापरणे. बिगर मास्कचं कुणीही बाहेर निघू नये. तसं कुणी आढळल्यास कायदेशीर कारवाई केली जाईल.
प्रत्येकाने स्वतःची काळजी स्वतः व्यवस्थित घेणे.
आज पाटोळे गावामध्ये कोरोना पेशंट आढळला आहे. तरी पण या अगोदरसुद्धा आम्ही कोरोनाच्या पार्श्वभूमीवर गावामध्ये फवारणी असेल, अँटीबायोटिक औषध असतील, गोळ्या असतील किंवा सर्वे असतील, मुंबईहून येणाऱ्या जाणाऱ्या लोकांची पाहणी असेल, त्या बाबतीत आम्ही ग्रामपंचायतच्या वतीनं पूर्ण सतर्कता बाळगली होती. तरी पण आज शेवटी आमच्या गावात एक पेशंट आढळला. तरी आजच आम्ही फवारणी किंवा समजा गोळ्या, तर आपले तात्या आमच्याबरोबर आहे, पोलीस पाटील आहे, भाऊसाहेब आहे, आमचे आव्हाडसाहेब पण चक्कर मारून गेले. या कोरोनाच्या संकटाशी तोंड देत असताना इतर ज्या गरजेच्या ज्या सुविधा होत्या त्या पूर्ण ग्रामपंचायतीने उपलब्ध करून ज्या ज्या लोकांना ज्या आशा आहे आमच्या गावातील त्यांनी पण लोकांना माहिती देऊन कोरोनाविषयी माहिती देऊन घाबरण्याचं कुठलंही काही कारण नाही. कोरोना आजार हा एवढा काही मोठा आजार नाही आहे, त्याला कुठलीही भीती न बाळगता आपण स्वतः जर काळजी घेतली तर कोरोना शंभर टक्के बरा होतो. तर त्याकरता आपण स्वतः काळजी घेणं गरजेचं आहे. आणि आम्ही जे उपाययोजना करतो हे ग्रामपंचायतच्या वतीनं करतोय, जर अजूनही काही लागली लोकांनी जर आम्हाला काही अडचणी सांगितल्या तर आम्ही त्यासाठी कायम उपलब्ध करून देऊ अशी मी ग्रामपंचायतच्या वतीनं आशा बाळगतो. आणि गावातील लोकांनी मास्क वापरून आपली स्वतःची सुरक्षता आपण स्वतःच बाळगली पाहिजेत ही सर्व ग्रामस्थांना विनंती आहे.